सुप्रीम कोर्टाने उद्या क्रीमी लेयर आणि आरक्षणच्या संदर्भात जो निर्णय दिला होता त्याच्या संदर्भातला सर रिव्ह्यू पेटिशन आम्ही असणारा दाखल केली होती ते पेटिशन उद्या चेंबरमध्ये इअरिंगला येणार आहे जण याची चौकशी करतात आहेत की उद्या ही असणारं ओपन कोर्टामध्ये इयरिंग होणार का सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे हे रिव्ह्यू पेटिशन जे आहे हे ज्या जजनी दिलेला आहे ते चेंबरमध्ये बसून पिटिशन दाखल केलेलं आहे ते एक्झॅमिन करतील आणि त्यांना असणारं वाटलं की रिव्ह्यू करायचं आहे तर ते रिव्ह्यू ह्या ठिकाणी करतील नाही तर रिजेक्ट करतील अशी असणारी परिस्थिती आहे आम्ही आपल्या माध्यमातून ज्युडिशरीशी या प्रश्नावरती असणारा आम्ही बोलतो आहोत आणि ते म्हणजे ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये आणि त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये ज्यांना कोणाला आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या सगळ्यांचा असताना ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये कुठेही सहभाग नव्हता स्वातंत्र्य झालं आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर राज्य चालवण्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे आणि ज्यांना जुन्या पद्धतीने वैदिक पद्धतीने नाकारण्यात आलं होतं त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि शिक्षणामध्ये स्थान देण्याचं प्रोव्हिजन घटनेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे सुप्रीम कोर्टाने आत्ता जो काही निर्णय दिलेला आहे हा निर्णय आमच्या दृष्टिकोनात दृष्टिकोनातून वर्गीकरण करायचं की न करायचं क्रिमी लेयर लावायचं की न लावायचं याचा निर्णय कोर्ट घेऊ शकत नाही तर याचा निर्णय पार्लमेंटलाच घेण्याचा अधिकार है अशी आहे अशी परिस्थिती आहे दुसरं महत्त्वाचं आम्ही असणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या जजेस पुढे मांडणार आहोत आणि आणणार आहोत आणि ते म्हणजे इथे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कॉन्स्टिट्यूशनल कमिटी आहे संविधानाने केलेली कमिटी आहे आणि या संविधानाच्या कमिटीला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांची असणारी परिस्थिती सुधारलेली आहे का बदललेली आहे का याचा अभ्यास करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे कुठल्याही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कमिशनने असं कुठेही नमूद केलेलं नाही की एस सी आणि एस टी यांची जी प्रगती झाली पाहिजे होती ती सत्तर वर्षामध्ये झाली आहे असं कुठंच नमूद केलेलं नाही आणि त्याच्यामुळे कोर्टाने जे सुमोटो आपल्यावरती जबाबदारी घेऊन काही जणांच्या पिटिशनवरती हे जजमेंट दिलेलं आहे हे जजमेंट आम्ही असा मानतो आहे की देशाच्या बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे हा देश कधीही एकत्र नव्हता आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण जात ही होती अशी परिस्थिती आहे धर्म होता अशी असणारी परिस्थिती आहे यामुळे समाज यामुळे समाज एकत्र एक राहिला नाही तो जातीमध्ये धर्मामध्ये विखुरल्या गेला आणि एकमेकामध्ये लढत राहिला आणि म्हणून भारताबाहेरच्या ज्या शक्ती होत्या या सगळ्यांनी भारतावरती राज्य केलं अशी असणारी परिस्थिती आहे ही परिस्थिती पुन्हा येऊ नये भारतावरती म्हणून सर्वांचंच सरकार असलं पाहिजे या देशातली मानसिकता लक्षात घेताना काही गोष्टी जबरदस्तीने केल्या पाहिजेत आणि आरक्षण हे जबरदस्ती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्या आरक्षणाच्या मार्फत ज्यांना नाकारण्यात आलं होतं त्यांना असणारा सत्तेमध्ये स्थान आहे ये हे दाखविण्यात आलं आणि सांगण्यात आलं आज तेच स्थान सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी काढून घेते, त्या जजमेंटमध्ये असणारा एक पॅरेग्राफ असा आहे की तो असं म्हणतो की एकदा तुम्ही आरक्षण एकदा तुम्ही लाभ घेतला तर तुम्ही यादीच्या बाहेर आहात अशी परिस्थिती आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन आरक्षण हे काही विकासाचं साधन नाही तर आरक्षण हे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी देणारं साधन आहे अशी परिस्थिती आहे किंवा जजमेंटमधल्या अनेक गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल की ते आक्षेप आहे आणि त्याच्याचबरोबर कुठेतरी शंका निर्माण करणारी अशी परिस्थिती आहे हे जजमेंट जर राहिलं आणि उद्याच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर मग ते प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी माणसं कुठल्याही टोकाला जातील अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हे जजमेंट देशाच्या एकतेलाच स्ट्राईक करतं आहे अशी असणारी परिस्थिती आहे हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय मासला हे, हेट्रोजिनियस मास असं म्हटलं त्यांनी असं म्हटलं की आम्ही या हेट्रोजिनियस मासमध्ये काही मुद्द्यांवरती एकमत आणलेलं आहे आणि हे एकमत यापुढे चालत राहिलं तर इंटरनल कॉन्फ्लिक्ट जे आहेत मतभेद जे आहेत हे काळाच्या ओगामध्ये एडजस्ट होत जातील आणि जे कन्व्हर्जन्सचा मुद्दा संविधानाच्या मार्फत आम्ही आणलेला आहे त्यामार्फत हे हा देश आपल्या पायावरती त्या ठिकाणी उभा राहू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे पण याच जजमेंटमध्ये एकोपा ऐवजी विभक्तपणा आणण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मी दुर्दैवाने असं म्हणेन की सुप्रीम कोर्ट नेहमी मेरिटच्या असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी करतात परंतु या ठिकाणी डेव्हलपमेंटचा ऑल्टरनेटिव्ह मार्ग असू शकतो आरक्षण हा मार्ग होऊ शकत नाही त्याची चर्चा ह्या जजमेंटमध्ये केलेली नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून उद्या ज्यावेळेस हा रिव्ह्यूला येईल तेव्हा आमचं कोर्टाला असं म्हणणं आहे की लार्जर इंटरेस्टमध्ये हा रिव्ह्यू त्यांनी असणारा एक्सेप्ट करावा आणि जे मुद्दे त्यांच्या जजमेंटमध्ये नाही त्या जजमेंट त्या त्याची असणारी चर्चा ही होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते सुप्रीम कोर्ट ग्राह्य धरेल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहोत आपण आता विचारा पक्षाच्या पक्षाच्या वतीने डॉक्टर अनिकेत मुन हे प्रोफेसर आहेत दीक्षाभूमीच्या कॉलेजमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि विद्वत सभेच्या वतीने त्यांचं उद्याचं असणारं हे पिटिशन हिअरिंगला येते अशी परिस्थिती आहे असं आहे की इथे असणारा आरक्षणाचा मुद्दा हा विकासाचा मुद्दा की प्रतिनिधित्वाचा मुद्दा याचं फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलं पाहिजे आत्तापर्यंत जे काहीच वक्तव्य आलेलं आहे त्या वक्तव्यावरनं असं दिसतं आहे की आरक्षण हा विकासाचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे आहे इंटरप्रिटेशन असं आम्ही त्या ठिकाणी मानतो म्हणजे मध्यंतरी राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं होतं आरक्षणासंबंधी त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून अनेक जे लेखक आहेत किंवा असीम सरोजे असतील पुण्यातील लेखिका प्रज्ञा पवार आहेत यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलेलं होतं त्यांना लक्ष केलं गेलेलं होतं आता त्यानंतर अनेक लेखक लेखिका आहेत त्यांनी तुमच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, आहे। पत्रसुद्धा सुद्धा लिहिले तर वंचितची नेमकी याबाबत भूमिका काय आहे आम्ही असताना आमच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्या सगळ्या संदर्भात की तुम्ही लोकसभेमध्ये संविधान वाचवावं म्हणून असताना मतदान मागितलं लोकांनी मतदान दिलं त्याच्यामध्ये आरक्षणाचा वर्गही होता ही वस्तुस्थिती आहे आज ज्यावेळेस संविधान वाचून झाल्यानंतर आरक्षण हा हिंदू संस्कृतीप्रमाणे मी जर सर वापरायला गेलो तर या घटनेचा आत्मा आहे सोल ज्याला आपण म्हणतो आरक्षण हे सोल आहे त्या सोलवरतीच हमला ज्यावेळेस केला जातो आहे त्यावेळेस ज्यांनी प्रचार केला की संविधान वाचला पाहिजे ही सगळेजणं मूक घेऊन बसलेली आहेत आणि हमला करणारे जसे बी जे पीवाले आहेत तसे काँग्रेसवाले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला इंडिया आघाडीचा प्रचार केला एन सी पीचा प्रचार केला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा असणारा प्रचार केला त्यांच्याकडून अपेक्षा होती की आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांनी असणारा आपली स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे आणि जे विद्यार्थी गेले होते त्यांनी असणारं त्यांना साधा प्रश्न विचारला होता की तुम्ही राजीव गांधीच्या भूमिकेशी सहमत आहात का आणि राजीव गांधीचे सॉरी राहुल गांधीच्या आणि काँग्रेसच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का आणि त्यांच्याशी सहमत नसाल तर तुम्ही त्याला कंडेम करा ही दोन मागणी त्यांनी असणारं त्या ठिकाणी ठेवली होती पण आज तायद कुठल्याही लेखकाने विचारवंताने ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला तेव्हा रा काँग्रेस आणि राहुल गांधी यांची भूमिका घटनेला अनुसरून नाही चुकीची आहे असं कुठेच म्हटलेलं नाही तर यामध्ये रावसाहेब कसबे त्याचबरोबर प्रज्ञा पवार असीम सरोदे असीम सरोदे यांचा निर्भाय बोनोमुळे तुम्ही भूमिका घेतलेली आहे पण प्रज्ञादाया पवारांसारख्या व्यक्तीवर ज्या पद्धतीने ट्रोलिंग केलं जात आहे ज्या पद्धतीची अश्लाघ्य भाषा वापरली गेली असं हे करणं तुम्हाला पडतंय का हा विरोध करताना प्रश्न असा आहे की आमच्याकडून असणारा कुठलीही अस्लील भाषा झालेली नाही त्या सगळ्या याच्यामध्ये रावसाहेब कसबेंच्या घरासमोर झाला असेल किंवा आसीम सरोदेसमोर झाला असेल किंवा मनोहर यशवंत यांच्या स यांच्या घरासमोर झालेलं असेल त्यांना असणारं लोकांनी निवेदन दिले आणि शांततेने तिथल्या असणारे बाहेर पडले माझ्या अंदाजाने ज्यांनी असणारा काँग्रेसची भूमिका घेतलेली आहे त्यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे की बाबूराव बागुल यांचं असणारं एक पुस्तक होतं मी जात जेव्हा चोरली जुन्या काळचं चो होतं ते बहात्तर त्र्याहत्तर सालचं होतं ते आणि त्याच्यामध्ये हा जो शिकलेला वर्ग जो आहे तो कसा ब्राह्मणी झालेला आहे आणि हळूहळू तो कसा मनुवादी होतो याचा त्यांनी असणारा उल्लेख केलेला आहे बाबूराव बागुलांचं पुस्तक हे आजही माझ्या अंदाजानं बाजारामध्ये खपल्या जाते आणि नवीन जनरेशन जी आहे त्या नव्या जनरेशनला ही सगळी माणसं त्या धर्तीवरती दिसतायत अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांना ट्रोल केला असेल आणि वाईट भाषा वापरली असेल तर मी एवढंच अपील करेन की ट्रोल करा पण भाषा सुधरावा सर असंच प्रकारचं आंदोलन भाजपच्या नेत्यांच्या विरोधात त्यांच्या घराच्या बाहेर कधी दिसलं नाही तेवढ्या तीव्रपणे ते हा असणारा हा बेसिकली असणारा इथे एका वर्गाला म्हणजे एस सी एस टी आणि ओ बी सी हा जो वर्ग आहे या वर्गाला सिस्टमच्या बाहेर घालवण्याचा असणारा मार्ग आहे आणि त्याच्या विरोधात ते असणारा लढतात आहेत की आम्हाला संविधानाने सिस्टममध्ये आणलं आणि आता कोर्टाच्या निर्णयामार्फत निर्णयाचा आधार घेत हे पक्ष आम्हाला सिस्टमच्या बाहेर घालवतात आहेत त्याच्या विरोधातला हा राग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो संपला असं समजू शरद पवारांनी हा हा विषय संपूर याच संबंधी आहे राहुल गांधींनी जी भूमिका मांडली त्याला राजरत्न आंबेडकर हे सुद्धा सहमत आहे स्वतः त्यांनी थँक्यू मला कोणाशीच काही बोलायचं नाहीये आमची जी भूमिका होती पक्षाची भूमिका होती ती आम्ही मांडली थँक्यू सगळ्याच राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी थँक्यू सगळेजण राजकीय पक्ष शरद पवारांनी आज जी भूमिका मांडलेली आहे मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे मात्र इतर लहान घटकांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे त्यांची पूर्ण बातमी आली नाही ते आल्यानंतर मग मी कॉमेंट करेन आता ओबीसी आणि मराठा आंदोलन सुरू आहे आता मारामारीपर्यंत प्रश्न आलेला आहे तुम्ही जरांगींना आधी पाठिंबा दिला होता स्वतः जाऊन त्यांना भेटले होते आता तुम्ही त्यांना विरोध आम्ही असा तुम्ही आमची भूमिका कधीच बघितलेली नाही तुम्हाला असणारा सिलेक्टिव्हली उचलणं हा असणारा सवय झालेल्याचा भाग आहे त्याच्यामुळे असं झालेलं आहे आम्ही त्याही वेळेस असताना म्हणालो होतो की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचा असणारा ताट वेगळं असलं पाहिजे आज आम्ही पुन्हा असं त्या ठिकाणी रिपीट करतो आहे की जरांगे पाटील यांनी जी मागणी मागणी मान्य के मा मान्य के मागितलेली आहे की ओ बी सीतून आरक्षण द्यावं त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे पंचावन्न लाख सर्टिफिकेट जे इश्यू केलेले आहेत ते रद्द करावं ही आमची असणारी मागणी आहे जो कोणी ओबीसी आहे त्यांनी अर्ज करावा कागदपत्रं दाखल केली तर ते त्याला सीचं सर्टिफिकेट मिळू शकतं पण शासन जे वाटप करतंय सर भिवंडी सर राज्यभरामध्ये थँक्यू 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 मुस्लिम समाजाला टार्गेट केलं थँक्यू दंगल झालेले थँक्यू त्याच्यामध्ये मी काय बोलेन मी आज माझी असणार ही फक्त माझ्या आज असणार ही फक्त असणार रिव्ह्यू पेटिशन जे आहे त्या रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातच आहे आणि तेवढ्याच पुरतं मी आता मर्यादित राहणार थँक्यू मी रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातलं आहे रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातलंच पेटिशन संदर मर्यादित राहणार आहे